एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. राज्यातील बहुतांश भागात विजा मेघगर्जनेसह धोधो पाऊस कोसळत आहे. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर आहे. आज पुन्हा पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. 24 सप्टेंबर रोजीचा जिल्हानिहाय हवामान अंदाज जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर परिसरात मागील 24 तासात 15.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसंच कमाल तापमानाचा पारा 25.7 अंश सेल्सिअस इतका राहिला. आज पुणे जिल्ह्यात आकाश ढगाळ राहील. तसंच विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यात मंगळवारी 8 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. आज साताऱ्यातील कमाल तापमान 25.2 अंश सेल्सिअस राहील. पुढील 24 तासात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. साताऱ्यात विजांसह वादळी पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागील 24 तासात 0.3 मिलीमीटर पाऊस नोंद झालेला आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यात कमाल तापमान 27 अंशावरती राहील. तसंच पुढील 24 तास कोल्हापूर जिल्ह्यात अंशतः ढगाळ वातावरण राहून गडगडाटी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील 24 तासात 29 मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आलाय. पुढील 24 तासात कमाल तापमान 32 अंशावरती राहील. तसंच विजांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा अलर्ट देण्यात आलाय. मुसळधार पावसामुळे सीना आणि भोगावती नद्यांना पूर आलाय. शेतीचं मोठं नुकसान झालेलं असून पुणे सोलापूर महामार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. मागील 24 तासात सांगली शहर परिसरात पावसानं विश्रांती घेतली. ढगाळ आकाशासह तापमान 26.7 अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. आज बुधवारी सांगली जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. विशेषतः सोलापूर आणि पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक आहे. सोलापुरात नद्यांना पूर आल्यानं शेतीचं मोठं नुकसान झालेलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. नागरिकांना योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे.